आ आ आ आ माझ्या बोबडीया बोला, माझ्या बोबडीया बोला, चित्त द्यावे बा विठ्ठला, चित्त द्यावे बा विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. माझ्या बोबडिया बोला, माझ्या बोबडिया बोला. वारा वाहे भलत्या ठाया, वारा वाहे भलत्या ठाया, हीच माझी राहो छाया, हीच माझी राहो छाया, चित्त द्यावे बा विठ्ठला, चित्त द्यावे बा विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. माझ्या बोबडिया बोला, माझ्या बोबडिया बोला, बोबडिया बोला, बोबडिया बोला.
तर हा आहे आमचा संस्कार. खरं तर संस्काराच्या नावामध्येच संस्कार आहे, कारण तो अतिशय सुंदर अभंग गातो, वाजवतो आणि त्याचा तो जो अर्थ आहे तो अर्थ समजून घेऊन तो जो गाणं गातो, त्यामुळे खरंच त्याचा खूप अभिमान वाटतो. तर चला मित्र, त्याचं गायन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो. रामकृष्ण हरी.